नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आपल्या आम्ही तुम्हाला नांगर आणला आहे त्याच विषयी जे माणसं नांगर धरतात त्या संदर्भात चांगली हे सांगायचं आहे आपल्याला. तर आता मी तुम्हाला पहिल्याच ह्या नांगराबद्दल थोडीशी माहिती सांगते, कसं काय जे नवीन माणसं पकडतात त्यांच्यासाठी खास करून. हा बघा, ह्याला रुमणी म्हणतात. ही रुमणी इथपर्यंत आहे आणि हा खूट आहे, हा ह्याला फाल लावलेला आहे इकडं, असा फाल आहे. ही वसू बोलतात ह्याला. ती अजून 3 इंच गेलेली आहे आणि हा साल आहे आणि हा इथपर्यंत पूर्णपणे हा इसाड आहे. आणि ह्या इसाडाची लांबी जवळजवळ 8 ते 8.5 फूट लांब असतं, 8.5 फूट लांब असतं. आणि ही जी रुमणी दिसते ही एक 2.5 फुटाची आहे. ह्या इथून ते इथपर्यंत पूर्णपणे 2.5 फुटाची आहे. आणि हा खूट हा 11 इंचाचा असतं. आणि हा इथून ते इथपर्यंत जवळजवळ ती ह्या इथून ते इथपर्यंत ज्या ह्याची साईज असतं त्याच्यावर डिपेंड असतं ह्याची. तुम्हाला काढून दाखवते, हा बघा, आता हे काढून दाखवलेलं आहे. ह्याची साईज ह्या डिस्टन्सवर लावलेली असते, कारण हा फिटिंगमध्ये इथून ह्याला साल लावलेला आहे, कारण हा थोडा क्रॉस फिटिंग आहे, कारण चिखलासाठी हा एकदम व्यवस्थित नांगर लागला जातो. आणि जे लोक नवीन नांगर पकडतात त्यांच्यासाठी एक सांगते. हा बघा, ही एवढी उठवण असतं त्याची, हे नांगराची. आता हा नांगर कमीत कमी ही एवढ्या उठवणीवर म्हणजे आपले गावठी बैल असतात त्यांच्यावर त्यांचा नांगर आहे. आणि जे खिल्लार बैल असतात त्यांच्यासाठी हा नांगर नाही आहे. जर तुम्ही हा नांगर हाकलत असाल तर ह्याला त्या तिकडं ह्या ज्या क्रॉस दिसतात ह्या जवळ दाखवते तुम्हाला, ह्या भावल्या आहेत. ह्या भावल्या त्या तिथून जवळजवळ 17 इंचापासून पुढं मारलेल्या असतात. त्याच्यातून 2 नंबर भावलीवर हा नांगर लावायचा असतो. आणि म्हणजे नांगर पकडणाऱ्याला त्रास नसतं, कारण ह्या 2 नंबरवर 3 नंबरवर लावला का एकदम मागं येतं, म्हणजे तो फाल जो आहे तो बैलाच्या पायाला लागण्याची शक्यता असतं. म्हणून 2 नंबरवर जर चिखलाला नांगर लावायचा असेल तर 2 नंबरवर लावायचा. आणि जर चिखल नसेल, कडक माती असेल, पाणी बिणी नसेल तर एकदम लास्ट नंबरवर लावतात. पण त्या खोटा ह्या इसाडाची साईज आहे ती जवळजवळ 18 इंचपासून लांब असेल इकडं तरच ते तुम्हाला शक्य आहे, नाहीतर तुम्ही 2 नंबर लावू शकता. जर तुमच्याकडे कसे नांगर बनवतात त्याच्यावर डिपेंड आहे. त्या तिकडून ते इकडून 5 फूट ते 4 फुटाच्या अंतरावर हा म्हणजे असतं, ह्या भावल्या पाडलेल्या असतात आणि त्याला एक रशी बांधलेली असते 7 ते 8 इंचाची.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा नांगर, ही बघा ही रशी आणि ह्या भावल्या ज्या पडलेल्या आहे त्या आपले बैलांचे कासरे बांधण्यासाठी असते, म्हणजे हे इकडं खाली सरकू नये ह्यासाठी असतात. दुसरी म्हणजे मेन महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही जेव्हा हा नांगर पकडता तेव्हा ह्या रशा बैलांच्या कासऱ्यासाठी एक्स्ट्रा बांधायच्या, कारण बैल थोडेसे पुढं गेले पाहिजे. इथून ते 1 फूट अंतरावर बैल चालतानाच तुम्हाला काही त्रास नाही होणार आणि जेणेकरून बैलांच्या शेपट्या तुमच्या अंगाला नाही लागणार. आणि जेव्हा ही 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 उठवण आहे ती आपल्या गावठी बैलांची आहे आणि जेव्हा मोठा नांगर असतो त्याची उठवण ही 15 ते 16 म्हणजे ही एवढी उंच, म्हणजे जे खिल्लारी बैल असतात त्यांची उठवण ती लास्ट भावलीवर लावली जातं. अशा प्रकारे आमच्याकडे हाकलतात. आणि आमची जमीन म्हणजे आपल्या इकडची मुरुड तालुक्यातली पूर्णपणे पाणथळ आणि अर्धी ढापरवाटी आहे. आणि तिकडं जे घाटावरच्या साईड पूर्णपणे प्लॉट असल्याकारणे तिकडं खिल्लार कर्नाटक बैल असतात, त्यांना हे नांगर जमणार नाही, कारण त्यांच्यासाठी सुद्धा ह्याची साईज आहे, ह्या खुटाची साईज आहे ही 18 ते 19 इंच लांब ठेवायची, मगच तो हा नांगर त्यांच्या उठवणीवर लागणार आहे, अन्यथा हा नांगर त्यांच्या उठवणीवर लागणार नाही. हा चिखलाला हा नांगर लागेल, पण लास्ट बाहुली आहे तो खाच पडलाय त्याच्यावर लागेल, नाहीतर हा नांगर लागेल. हा नांगर आपल्या 14 ते 15 ह्या साईजच्या बैलांना लागेल, म्हणजे मीडियम साईज जी असतात गावठीपेक्षा थोडेसे मोठे, 4.5 ते 4.75 फुटाचे खांदा असतो त्याच बैलांवर हा नांगर लागू शकतो. आणि त्यांच्यासाठी ही 2.5 ते पावणे जवळजवळ 2.75 फूट एवढी उंची असते ह्याची. आता हा 2.5 फुटाचा आहे, ह्याची साईज 2.5 फुटाची लावलेली असते. काही ह्यांना हा असा गुंबद केलेला नसता, हा गुंबद ह्यासाठी आहे जेणेकरून बैल फास्ट धावायला लागले काच ह्याचा उपयोग होतो, म्हणजे हा नांगर पुढं सरकून जात नाही त्यासाठी आहे. आणि ह्याचा जोकाड जर ह्या नांगराचा तुम्ही बघितलात तर हा जोकाड मी आणलेला नाही, कारण हा आता नांगर थोडासा त्या वरच्या साठात पकडायचा आहे आम्हाला, म्हणून मी त्यासाठी आणलेला आहे. ह्या नांगराची साईज आहे 14.5, हा 14.5ची साईज आहे ह्याची, हा 14.5च्याच साईजवर नांगर परफेक्ट लागू शकतो. आणि बहुतेक तर लोकांना ह्या इथल्या 4 इंचाचा गॅप म्हणजे जे नांगर बनवतात त्यांच्यात हा गॅप चुकीचा असतो आणि जेणेकरून जो नांगर पकडतो त्या माणसाला इतका त्रास होतो की अक्षरशः त्याच्या पोटात दुखायला लागतं. त्याचंच कारण म्हणजे ह्या साईज मधला फरक जो असतो तो नांगर लागत नाही आणि तो नांगर न लागल्याने तो बैलांना मारत असतो आणि नांगर दाबायचा त्याला लागतं. म्हणून ह्याच्यात जी साईज आहे ती 4 इंचाची, 4 किंवा 3.5 इंचाचीच असावी. त्या कारणाने ज्या नांगर हाकलणाऱ्या माणसाला फक्त हात ठेवूनच तो नांगर हाकलू शकतो, म्हणजे त्याला काहीच त्रास होणार नाही. आणि त्यांनी नांगर इथून 19 इंच हे बघा, हा टोकापासून 20 ते 19 इंचावर जर भावली असेल तर त्यांनी 2 नंबर भावलीवर लावावा. म्हणजे 24 इंचावर इथं लावल्यानंतर बैल जर त्यांचे लहान असतील तर त्यांनी 24 इंचावर लावल्यावर तो माणूस हात ठेवून जाऊ शकतो. म्हणजे त्याला काही ह्या बाजूला दगड या वजन काहीच लावायला लागत नाही. अशा प्रकारे तुम्ही हाकलू शकता, नाहीतर तो 2 नंबरवर तुम्ही लावू शकता. आता थोडासा पाऊस आलेला आहे, त्यामुळे तुम्हाला आवाजाचा सुद्धा प्रॉब्लेम येईल. आता मी बाकीची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. म्हणजे तो त्या नांगरात आहे तो वाल पेरतात त्यांच्यासाठी आणि उकारू जमीन असेल त्यासाठी, त्या संदर्भातल्या नांगराविषयी थोडीशी माहिती सांगेन. हा चिखलाचा नांगर आहे, त्यासाठी मी चिखलाच्या नांगराबद्दल ही माहिती सांगितलेली आहे. तुम्ही बघू शकता. आपली नांगराबद्दल थोडीशी माहिती आवडली असेल तर तुमच्या जो नांगर नवीन माणूस मित्र तुमचा धरणार असेल त्याला जरूर सांगा. अशीच मी माहिती दुसऱ्या नांगराबद्दल थोडीशी सांगेन तुम्हाला. आता थोडासा पाऊस आल्यामुळे तुम्हाला जरा आवाज येत नसेल, त्या कारणाने हा जर व्हिडिओ आवडला असेल तर थोडासा आपल्या मित्रांना सेंड करा.